नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा आमची तूर, आमचा कापूस. माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा आमची तूर बघू शकता, खूप छान झालेली आहे. एका जागी दोन ओळी लावल्या तुरीच्या, दोन तास. हे बघा, बघू शकता आमची तूर खूप भारी आहे, छान झालेली आहे. हे बघा आमचा कापूस, कापूस असा आहे. कापसा फिरलं की फांटे मोडून चाले. हे बघा आमचा कापूस खूप छान आहे. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा. हे बघा तूर, दुसरी ओळ. पडत्या पाण्यात टमाट्याचे झाडं मी लावले. हे बघा किती छान झाले. आता फूल आलं टमाट्याला, आता काही दिवसात टमाटे लागतीलच. हे बघा आमचा कापूस, हे टमाटे. जिथं जिथं कापसाचं झाड नाही तिथं लावले मी टमाटे. हे बघा इथं तुरीचे झाडं रोह्यानं खाऊन टाकले. हे बघा छोटे छोटे टमाटे लागायले, बघू शकता तुम्ही. फूल आहे.
हे बघा आमचा मूग. काही मुगाच्या शेंगा तोडल्या, काही तोडायच्या आहेत. सोयाबीन बघू शकता, आजच फवारणी केली सोयाबीनला. कापसाला पण आजच फवारणी केली. मिरचीचा काय गुंडाळा जात नाही बघा. चला मग बाय यूट्यूब फॅमिली, बाय.